हं.
सर, सगळं काम झालंय. रूम क्लीन करून झालेली आहे.
हं.
तुम्हाला काही हवं असेल तर रिसेप्शनला फोन करू शकता. येते मी सर.
हं.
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 एक मिनिट थांब ना.
हं?
हं.
हा काय 500 देतोय का तिला?
Take it. ठेव ना.
नाही सर. माझ्या आईला पगार इथे मिळतो.
काय बोलली? तुझी आई? तू हे सगळं करते? तू इकडे काम नाही करत का?
नाही सर, मी फर्स्ट इयर केमिस्ट्री शिकतेय. आत्ताच सेमिस्टर संपली म्हणून सुट्ट्या लागल्यात सर मला. 2 दिवसापासून माझ्या आईची तब्येत ठीक नाहीये सर.
ठीक आहे, औषधांसाठी कामी येईल, ठेवून घे.
नाही सर, मला याची गरज नाहीये.
तसं आईची तब्येत बिघडली आहे म्हणतेस ना?
हो.
काय झालं तिला?
थोडा ताप होता तिला. डॉक्टरकडे नेलं आणि चेक केलं तर कळलं की तिला टायफॉईड झालेला आहे. म्हणून 2 दिवसापासून ती कामावर येऊ शकली नाहीये सर.
काही हरकत नाही. खर्चासाठी हे टिप समजून ठेवून घे.
नाही सर, हे सगळं मला नकोय.
ए, ती नाही म्हणते ना, मागे नको लागू.
अच्छा सर, बाजूच्या रूमवाले चेकआउट करून गेले आहेत सर, तर तिथली सफाई करायची आहे मला. येते मी सर. हे पैसे तुम्हीच ठेवा.
हं. हं. हं, हं, हं.
काय रे, टिपच्या नावाखाली 500 रुपये देतोय तिला?
यार, मुलगी तर एकदम मस्त आहे हा.
हे काय रे, शिकारीवर नजर पक्की गेलीस का?
कोण? आम्ही? हे तिला टीप देऊन तूच पटवायचा प्रयत्न करत होतास ना? तिने राईटमध्ये सिग्नल देऊन लेफ्टनी कटून उल्लू बनवलं ना तुला?
हे बघ मित्रा, अजून एक आठवडा इथेच राहू आपण. त्या फर्स्ट इयर केमिस्ट्रीला माझ्या केमिस्ट्रीसोबत मी कसा वर्कआउट करतो बघत जरा.
<laughs> तिने साधे तुझे 500 रुपये नाही घेतले, तर तुझ्या जाळ्यात कशी फसेल ती सांग.
अरे 500 रुपये देशील तर नाहीच म्हणणार आहे ना ती.
<laughs>
500च्या जागी 10,000 रुपये दे, मगच ती हो. या जगामध्ये प्रत्येकाची किंमत असते. जर ती देशील तर आपल्याला जे हवंय ते आपोआप आपल्याला मिळेल. हीच ह्युमन सायकॉलॉजी आहे.
ओ, म्हणजे आपण जाण्याच्या आधी तू तिला फसवून घेशील ना? हां, बरोबर बोललो ना?
ए, तिला फक्त मी फसवणार नाही, तिच्यासोबत रात्र घालवून दाखवीन मी तुला. हा चॅलेंज आहे माझा. माझ्याशी राडा घालतोय.
हं. हां.
हं?
हे काय भाऊ, चॅलेंज करतोय मला? त्याच्या बोलण्यावरून असं वाटतंय की तो नक्की याला पटवून घेईल.
हो भाऊ, मलाही असंच वाटतंय. त्याला काही मिळवायचं असतं ना, त्यासाठी तो कुठलीही हद्द पार करू शकतो. हं?
अ, हं. हं. अ, हं. हं.
तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय मी, हे घे.
हे मला नकोय सर.
अरे हा आयफोन आहे, ठेव.
म्हटलं ना मला नकोय.
काय नाही हवंय? आयफोन नकोय तुला? कोणता फोन आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे फोनच नाहीये.
फोनच नाहीये?
हं.
कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी आहे तू आणि हातात फोन नाहीये. बघ रे, जगाचा आठवा आश्चर्य हीच आहे.
खरं बोलतेय, माझ्याकडे फोन नाहीये.
मग काय झालं, घे ना हा फोन.
म्हटलं तर नकोय मला सर.
का घरी आई रागवेल का?
असं काही नाहीये, मी जातेय.
तुझ्या वयाच्या मुलींना जर मी आयफोन गिफ्ट केला ना तर कोणी पण नाही नाही म्हणणार मला.
बऱ्याच मुली अशा असतीलही, पण मी तशी नाहीये सर. मला फोनची गरजच नाहीये, म्हणून मला नकोय.
ते सगळं ठीक आहे, यूज नाही केलं तर काय झालं, आत्ता यूज कर ना.
नाही सर, मला नकोय.
आयफोन मोफत मिळतोय तरी या ऑफरला नाही म्हणणारी पहिली मुलगी आहेस तू.
त्याला तुम्हीच ठेवा.
काय भाऊ, झाला ना विषय?
हं?
<chuckles> काल तू काय बोलत होता, तिला मोठी रक्कम देऊन तू पटवून घेशील? <laughs> तर तू फेकत होतास ना?
<laughs>
<chuckles> तुझ्या 1 लाखाच्या आयफोनला ती नकार देऊन चालली गेली. तू तर म्हणत होता किंमत असते प्रत्येक गोष्टीची. आता पाहिलं ना काय झालं? <laughs>
<laughs> एक नंबर यार. हे अरे हे काय यार, हे सगळं बोलून त्याला टेन्शन दिलं तू. त्याचा मूडच खराब झाला यार.
विचार केला की कसं तरी ती माझ्या जाळ्यात फसेल. शेट यार, चूक झाली. माझी धारणा चूक निघाली तिच्याबद्दल. पुढे असं नाही झालं पाहिजे. तिच्याचमुळे हे सगळं झालंय. तिला असं सोडणार नाहीये मी. हो हो, माझ्या इज्जतीचे 12 वाजले. दोन कवडीची मोलकरीण, तिची इतकी हिंमत. मला आता खूप राग येतोय.
हॅलो.
हॅलो, बोला सर.
रिसेप्शनमधनं बोलताय? क्लीन करणारा आला नाही अजून.
ती गार्डन क्लीन करते सर, ती आल्याबरोबर तिला पाठवतो मी.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, आल्याबरोबर पाठवा तिला.
हां, ठीक आहे सर.
हां. अ, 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 हो. अ, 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 हां.
हं?
हां.
आलीस? जेवलीस की नाही?
हो, झालंय सर.
आमचे कपडे घाणेरडे झालेत. इथे कुठे लॉन्ड्री आहे का?
इथे तर नाहीये सर, पण आठवड्यातनं एकदा लॉन्ड्रीवाले कपडे घ्यायला येतात सर. म्हणत असाल तर रिसेप्शनला सांगून ठेवते.
हां, ओके. ठीक आहे.
हं.
अरे बघ भाऊ, काय मस्त फिगर आहे.
<laughs> हं.
हं. हं.
<laughs>
<laughs>
हं?
अहं.
मला हात लावण्याची हिंमत कशी झाली तुझी?
हे?
कमरेला हात लावतोस? तुझं तोंड बदलवून टाकेल मारून मारून मी. हं. मूर्ख आणि बेशरम. हं. हं. तुम्ही काहीही कराल आणि मी चूप राहील असं समजलं का? काम करणाऱ्या प्रत्येक मुलीला त्याच नजरेने नका बघत जाऊ. कुटुंबाला वाचवण्यासाठी काम करते. हे पैशांची अक्कड मला नका दाखवत जाऊ तुम्ही. तुम्ही स्वतःला समजता तरी काय? तो छपरी मला म्हणतो की ₹500 टिप ठेव म्हणून आणि तू तर मला फोन गिफ्ट देतोयस. आणि आज माझ्या कमरेवर हात ठेवतोय. तुला मी काय अशी तशी मुलगी वाटते का? हां? पैसे दिले तर हसत हसत तुमच्या पुढे येईल असं वाटलं का तुम्हाला? ज्या कामासाठी आला आहात ते काम करून सरळ इथनं निघून जा. जर फालतू गोष्टी केल्या तर माझ्याहून वाईट कोणी नसेल. रास्कल्स.
हिची तर.
अ? अ.
अरे यार, तिने हे काय केलं?
मला ही अपेक्षा नव्हती याच्याकडून. तिच्या थापडीचा आवाज अजूनही माझ्या कानात तसा फिरतोय.
हम्म.
बापरे! तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं तिच्या अंगात काली माताच आली की काय? जर हे सेटल नाही झालं, हे सगळं विसरून पुढच्या कामाला लागू. उगाच कुठला प्रॉब्लेम उभा करू नये यार. आपण स्वतःही म्हटलं तरी कोणी ऐकणार नाहीये. आपल्यापैकी कोणी तिला विचारलं तरी ती आता पटणार नाहीये. कॉलेजमध्ये एक मुलगी त्याच्या तोंडावर थुंकली तर त्यांनी काय केलं हे आपल्याला माहिती आहे. त्या मुलीला त्यांनी सोडलंच नाही. आता ही झापड मारून गेली. हम्म.
यासाठी माझा उपायच बरोबर राहील. तेच करावं लागेल आणि तेच करणार मी. विषय संपवेन. उद्याच विषय संपवेन मी.